लक्षात जर झाला सोडून द्या, पण अनेक बैल केली ती अनेक बैल पळालीच. आज जेवढ्यांची बैल पळतात तेवढी सगळी लोक म्हणतात. म्हणजे आता लोक बैल पळतात, राहुल बाईंचा बैल पळतोय, जय शेठचा सोन्या पळतोय, अनेक बैल आता कितीतरी बैल टॉपला पळते, पण सगळ्या लोकांच्या त्या सगळ्या लोकांच्या तोंडात आहे लक्ष्या लक्ष्याच.
कर तुमचा परिचय द्या आधी सगळा.
नमस्कार, माझा परिचय, माझं नाव संताजी रामचंद्र खामकर.
हा,
आता संता मामा म्हणून मला सगळी बऱ्यापैकी ओळखतात.
तुमच्या दावणीला म्हणजे तुमचं वस्त्र घ्यायचं द्यायचं पहिल्यापासून चालूच असतंय ना?
होय, माझा वासरू द्यायचं घ्यायचं आमचं नाद भरपूर, त्याच्याबरोबर ही पण म्हणजे असं वासरं आणायची घ्यायची द्यायची आणायची घ्यायची द्यायची, अनेक बैल अशी आणली दिली.
हा, चालू आहे आपलं. मग का किती आता कुठली कुठली मोठी मोठी वस्त्र आली आणि गेली आपल्या दावणीला?
मोठ मोठी वासरं बैल म्हणजे मी बारीक वासरं आणून मोठी केलेली पण बैल लक्ष्या झाला.
हा
त्याच्यानंतर आमच्याकडे एक तुफान म्हणून होता तो एक झाला. पुन्हा कोसगाव अमरावतीला दिलेला जपान एक झाला.
हा
फडके शेटला दिलेला बादल एक झाला. दीपक सुडके यांनी दिलेला शंकर एक झाला. पुन्हा शिरवड्यात दिलेला निशान एक झाला. शिवाजीनगरच्या वकिलाला दिलेला ते तात्याने घेतलेला सर्जा तो एक झाला. अशी अनेक बैल आणि ही सगळी बैल नावांकित आज आत्ता पण नावात सर्जा पण आहे, बादल पण आहे आणि निशान पण आहे.
हा,
आता तशी बैल भरपूर झाली. आता डीएसपी वाल्यांच्या पैशी सरपंच पळतो ते पण बैल आपल्या बसलाच आहे मुंबईत.
म्हणजे असं अनगिनत बैल आपण म्हणजे वासरू हे पारख का काय काय बघता काय नेमकं?
अशी आणि अशी डायरेक्ट पारखच म्हणजे वासरं नाही बघायचं म्हणजे कसं वासराचं पहिली मेन गोष्ट एवढ्या लांबनं वासरू येऊन सुद्धा वासराची चेहरपट्टी फ्रेश पाहिजे. लय लांबचा प्रवास असतो वासरू, त्यात कडवा म्हणजे असं कटळून येतं किंवा नर्वस होतं, तेवढ्या लांब येऊन सुद्धा त्याची चेहरपट्टी फ्रेश पाहिजे म्हणजे वासरू कडवा ही शंभर टक्के ओळखायचं. दुसरी गोष्ट वासराची मान, पाठ, पाय फाउंडेशन ही सगळ्या गोष्टी जरा ठराविक बघून तिला घ्यायच्या. आणि वासराची पहिली मेन गोष्ट चेहरा, असा राग त्याचा ओळखून घ्यायचा, त्याचा आतला म्हणजे काय आहे काय नाही असं
एवढ्या सगळ्या वासरात खरं कुणी काय केलं जास्त नाव
नाही. एवढ्या सगळ्या बैलात म्हणण्यापेक्षा म्हणजे आपण वासरं बारकी मोठी आणून करून पळवून दिली बऱ्यापैकी. माझ्यापाशी वासरं म्हणजे अशी जरा मार्गाला आली की लगेच मी देऊन टाकतो.
देऊन टाकायचं.
आता लक्ष दोनच मैदान झाली आमची, लक्ष दोन.
हा हा
मग दुसऱ्या मैदानात लक्ष मी वडगावमधून घेतला होता.
हा, किती महिने आपल्याकडे पडला?
वड वडगाव माझ्याकडं म्हणजे बारीक बच्चा असताना घेतला होता.
हम्म,
पळायला जास्त गावलं नाही, एक दोन तीन मैदानच केली मी आपलं म्हणजे मैदानच्या लेवलचा असं वाटतोय म्हणल्यावर मी दोन तीन मैदान केली आणि दुसऱ्या तिसऱ्या मैदानात फळ फळ काय झोपल्यापासून त्याला जसं चकड्याखाली घातला तसं त्यानं कधी नाराज केलंच नाही.
पळत चांगलाच ना त्याच्या पळत.
म्हणजे असं पळायचंच. तिसऱ्या मैदानात त्यानं गटाला मार कधीच खाल्ला नव्हता. तिसरं बी मैदान गटाला लागली होती गाडी शिमीला, एक गाडी आमच्या गाडीच्या गाडी आडवी आली, जू मोडलं, पुढं जायच्या गाडी भाऊकडे त्या मैदानातच म्हणजे द्यायचा काय विचारलं तर द्यायचा म्हणलं घरी या.
परत बावनकडे कधी गेला?
दुसरी सकाळपर्यंत इथं भाऊ
सात महिन्यानंतर भाऊंचा प्रवास चालू झाला का?
हा
सात महिन्यानंतर भाऊंकडे गेला.
हो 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 सात महिन्यानंतर भाऊंच्याकडे गेला.
पण आज एवढं मोठं इतिहासात नोंद झाली आहे की नाही?
मग आता वडगाव मधनं घेतला होता, वडगाव मधनं.
नेमका कुठनं घेतला होता काय आपण तो? हा, म्हणजे गाईचा होता का कसं
नाही नाही एक पोरगा असंच विकायला आलेलं, बारीक एवढं एवढं वासरू होतं, त्याच्या पाठीमागनं म्हणजे गाय आणि ती वासरू दोन्ही पण घेऊन आलेली काय पोरग ती, म्हणजे गाय द्यायची नव्हती, वासरू द्यायचं होतं.
द्यालाच? हा
आणि वासरू आम्हाला दिलं, आणखीन लगेच ती पोरग गाय सोडून असं घेऊन बाहेर गेलं.
हम्म
बाहेर गेल्याच्या नंतर मला जरा आणि शंका आली, म्हणलं बारकच पोरग आमच्या पोरागत पोरग होतं, म्हणलं याला कोणाची चोरी बिरी आहे का म्हणून त्याला आणि तिथंच खोंड बांधलं. गेलो त्याला विचारलं. आमचं त्यावेळी एक चूक झाली एवढी की त्या पोराला विचारायला पाहिजे होतं तुझं गाव बिव कुठलं काय असं, ते तिथलंच मेच्च्या चावाड्याचं कुठं तरी वडगावच्या बाजारात आलतं म्हटल्यावर ते तिथले तिथं जवळ जवळ कुठं तरी असेल चालतं आलतं. तो म्हणला मला दुटीला जायचं आहे बारा वाजता, त्यामुळे मी गडबडीने घेऊन म्हणजे इकडून निघालो. सहा त्याची आई कुठली आहे, गाव हे सगळं विचारायला पाहिजे, पण एवढं काय विचारलं म्हणजे काय आमच्या बी ध्यानी आलं नाही आणि त्याच्या पण नाही.
नाही तर त्याची आई पण कळली असते आपल्याला है ना?
पुढे हे भोवतव्यात एवढं होईल हे कुठंच काय म्हणजे काहीच त्याचं दादच लागलं नाही.
म्हणजे बारकाच घेतला होता घेतला आपण है ना?
बारकाच घेतला होता. पण त्याचं म्हणजे त्याचं पण म्हणा किंवा त्याचा बा असेल, त्याची आई असेल, त्यांचं खरोखर म्हणजे भाग्य म्हणायला लागल, त्यानं लय मोठा इतिहास घडवला. आज एवढी सगळ्या लोकांच्या म्हणजे लक्षा लक्षात लक्षाच होणे नाही.
तेव्हा जर कळलं तुम्हाला पण अभिमान असेल आपल्या दावणीला आला.
नाही आपल्याला अभिमान एवढाच की आपल्या दावणीतनं गेला आणि जिथं जिथं गेला तिथं तिथं त्यानं सोनं केलं, तिथं तिथं त्यानं सोनं केलं सगळं.
हो
म्हणजे आपल्या दावणीचा एवढाच आपल्या दावणीचा एवढाच म्हणजे आपल्याला अभिमान आहे की आपण बैल म्हणजे लक्षात जर झाला सोडून द्या, पण अनेक बैल केली ती अनेक बैल पळालीच.
ना भूतो ना भविष्य आहे ना, असा इतिहास आहे.
आज जेवढ्यांची बैल पळतात तेवढी सगळी लोक म्हणतात म्हणजे या दावणीची आता उत्तम भाऊच्यात अं, बैल पळतात किंवा आपल्या बैल पळतात तर त्यांच्याच तोंडात म्हणते यांच्या दावणीची बैल पळते. तेवढं कष्ट घेत होतं, तेवढं व्याप होतं, तेवढं त्याला झटायला लागत होतं. आणि आता ती क्षेत्र ती राहिलेलं नाही. आता ही क्षेत्र म्हणजे पैसा पाण्याच्या लोकांच्या हातात गेलेला आहे पूर्णपणे. आता वायदी हा प्रकार चालू झालाय. आता गोरगरिबाला सामान्याला लोकांना बैल मिळत नाही.
हो.
बैल ही आता वर्षी दहा बारा बैल पळते ती त्यांच्यात त्यांच्यात एकमेक एकमेक ही तीच बैल रोज रोज सतत बोलायला.
तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, आता तुमच्या शेजारी बसले रोमन सरदारचं मालक, ती पण म्हणली की एवढा मोठा आहे हे असून माणसाला पायऱ्याचं कोड येते
आता ही बैल पुसेगावचा एक नंबर हिंद केसरीची मानकरी बैल ही. आज एक नंबर हिंद केसरी झालेल्या बैलांनी जर पैऱ्याला अडचण येत असेल तर तुम्ही आम्ही तरी काय मग झिरोच आहे. म्हणजे हजार बाराशे गाडीत एक नंबर करणाऱ्या गाडीला पायऱ्या अडचण येत्या कशा पाहिजे त्या, काय येत्या, कशी येत्या, हे ज्या त्या मालकांनी किंवा पैरवाल्याने नियोजन.
एवढ्या पब्लिक मध्ये आहे ना. पहिलं कसं होतं क्षेत्र तुम्ही त्या काळात पळवायचं तेव्हा पहिले
नाही आम्ही ज्या काळात पळतो त्यावेळी कसं ह्याही क्षेत्र होतं, पण त्यावेळी मैदान कशी होत होती, बैलाव नंबर आणि चिठ्ठ्या उघड. एक एकदा गाडी नोंद झाली, बैलावर नंबर टाकला, चिठ्ठ्या उघड, येईल तिथंच हाणायची, येईल तिथंच पळायचं, मार खाल्ला की घरला जायचं, त्याला पर्याय नाही, कारण बैलावर नंबर असायचा.
आणि तुरळ मैदान लय
आता कसं झालंय, गाड्या गोरगरिबांच्या बी तेवढ्याच पळतात, मोठ्यांच्या बी तेवढ्याच पळतात. काय करतात गट सगळं पाच सहा पाच सहा गाड्या पैसेवाले इथे नोंद करतात. आमच्यासारखं कशाला दोन हजार डिपॉझिट असली तर कशाला चार गाड्या नोंद करतोय, दहा हजार दहा हजार मिळवाय आम्हाला दोन महिने दीड महिना पाहिजे.
मोठीवाली. आणि त्यांची कशी करतात मग आता इथं मी या गटात ह्यो पळणार आहे, नाव चुकवायचं, त्या गटात तो पळणार आहे, नाव चुकवायची. त्यांची वेळेनं पुन्हा सीमेला गाठ पडते, त्याची जी ताकद होईल त्याची लागत्या, जी ताकद नाही होईल त्याची मार खाते.
शेमीतच कळतंय ना कोण पळतंय.
सीमित खरं कळतंय की बाबा कोण पळाला आणि कोण नाही.
अजून कुठला बैल फडक्यांचा बादल झाला आहे ना, तो किती महिने होता आपल्याकडे?
हम्म, फडक्यांचा बादल नाही तो बैल आपण असं
आणि मग फडके साहेबांनी कधी विचार केला काय आपल्याकडे?
नाही नाही फडके साहेबांनी म्हणजे मी त्या बैलाला विसारत देऊन आल्यानंतर मला अं, जवळजवळ तिघा चौघ जण परत विचारायला, ते कराडचे तात्या आले ते विचारायला द्यायचं आहे का म्हणून. पुन्हा म्हणजे मग आता तुम्हाला आता ही वासरू आहे असं बघून ठरले बाबा, हा ही वासरू वाढ दिसते असं असं आहे, हा हा असं ठरलंय बाबा.
असं आवडलं चला रेसल टाकल्या बरोबर आहे.
हा मग रेसल टाकल्यावर तुम्हाला तुमच्या मनानुसार पाहिजे, मला माझ्या मनानुसार पाहिजे ना.
अरे वा अरे मग काय झालं फडके साहेबांचा तुमचा संबंध कसं वाढलं का बादल नंतर?
नाही बादल नंतर संबंध वाढायचं म्हणजे कसं आपण महेश शिंगण कराडचे आहेत नाही त्यांना मग वजीरचं त्याचं मुंबईत दिवरचं बाळ्याचं बिंदोरचं बादशाह होती ती.
त्यांना दिला चला
हा ती तशी गाडी तीन चार वर्षे कुणाला गावली नाही आणि पण चांगली म्हणजे चांगलीच पाहिली मुंबईत तशीच बसवली तिने.
किती वर्ष गाडी अजिबातच कुणाला ही नाही झाली, म्हणजे गावली नाही.
आज फडकेच्या जगात नाही सोडून द्या, पण बैलगाडी क्षेत्रातलं बिंजोडचं नाक गेलं फडके शेठ म्हणजे गाडच गाड वजीरण बादल पळायचं.
बाजारात कोण पळायचं वजीर लय खतरनाक गाडी बिजोड पळायला मुंबईला,
लय लय खतरनाक गाडी पळायची, लय खतरनाक म्हणजे लय खतरनाक.
एवढा पब्लिक मध नाही ना.
हम्म लय कंदूरमध्ये कंदूर एकनाथ दादाची तिने पण तिथलाच घेतला होता कुठला तरी त्यांच्याकडनं.
मी ऐकलं पिस्टन म्हणून काहीतरी एका दिवसात लगेच गेलं ना,
नाही पिस्टन आमच्या बंधुराजानं घेतला होता, भाव आमचा बारका, त्यानं ती गाडीत बघून वासरू घेतला होता. त्यानं दोन तीन चार दिवस इथं त्यापाशी होतं, पण घेतले घेतलेले एक दोन दिवसात लगेच त्यांनी ते व्यवहार केला होता.
देऊन टाकलं.
मग तिन्ही व्यवहार कोणाला केला, माझा एक मित्र आहे पळशीचा दीपक हे म्हणून, त्याच्यानी व्यवहार केला होता.
हा
मग त्यांचं माझा संबंध चांगला आहे, ते त्याच्या अगोदर मी दोन वाजता त्यांनी ओळखीने माझी ऐकली होती, मग त्यांच्याशी व्यवहार तिने केला आणि त्यांचं त्यांचं त्या पुणवाल्यांचा संबंध तिने त्यांच्यापासून तीन नेला.
हा म्हणजे असं जात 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 गेला.
हम्म जात जात गेला.
म्हणून आज आपल्याला पण अभिमान वाटत असेल की म्हणजे कशी होती की आपण पार केलेले वासर.
पण आपल्या वाटत होय नाही आपल्या पारखीच म्हणजे मी काय सांगतोय वासरं बऱ्यापैकी आता ही तुम्हाला आता तुम्ही आलाय, आता ही दोन वासरं तुम्हाला आहेत बघायला भेटतील वासरं दोन्ही, ही ही दोन्ही पण वासरं ही पण वासरू.
हा बरोबर, एक नंबर दिसत काहीतरी पार्क बघून बैल की.
आता ही बादल म्हणून आम्ही नाव ठेवलंय वासराचं, आणि ह्याचं काय नाव ठेवलं होतं?
हा हा
हा लाडू लाडू.
लाडू. हा
तर ही दोन्ही पण वासरं आता तुम्ही बघा त्यांच्याकडे एक नंबरची वासरं आहेत. चार ते सहा महिन्यात तुम्हाला ह्या वासरांचं पण ऐकायला मिळेल. चार ते सहा महिन्यात, चार ते सहा महिन्यात तुम्हाला
तुमचा आता रोमन सरदार कशी साथ असते तुमची, का सांगता पोराच नाही असं करा
नाही. रोमन सरदारचं कसं ती पोरं पण आपल्या म्हणजे ह्याच्यातनं आपल्या लेवलनं म्हणजे आता पोरं कोण अडाण राहिले, सगळी हुशार झालेत पोरं, तरी पण आपलं बाबा म्हणजे आपल्याला जी काय माहिती आहे कळाले ती आपण त्यांनी सांगायचं बाबा असं असं करा, असं असं करा. मग शेवटी कसं आहे सांगणं आणि त्यांना ऐकून घेणं आणि करणं ते जे जे त्याच्या
म्हणजे असं इतिहासात जेवढ्याच बैल हिंद ती बऱ्यापैकी आपल्या इथनं गेली आहे का नाही?
बऱ्यापैकी बऱ्यापैकी आपल्यापासून गेले
म्हणजे दावणीचा हात करून म्हणायचं का आपली पारख पण तेवढी लागते.
नाही. दावणीचा पण हात कोण आता दावणीचं काय, दावणीचं तर म्हणावंच लागल आणि पारख पण शंभर टक्के तेवढे
तुमच्या डोक्यात कधी आलं नाही एवढी मोठे वस्त्र आपल्याकडे कडचे तर आपण घरी ठेवावं?
नाही. नाही डोक्यात याला कसं असतंय आपली काय परिस्थिती आहे किंवा आपण काय करतोय काय नाही. आपण मी पूर्ण अडाणी माणूस आहे, अंगठा बहादूर माणूस आहे, शाळा काय शिकलो नाही, आणि आपल्याला जमीन पूर्णपणे कमी आहे, दोन अडीच एकर जमीन म्हणजे लई झाली. आणि आमच्या सगळं बैलांची मग आमच्या आई वडील पण आम्ही म्हणजे आम्हाला आता काही आता लय भरपूर झालं सोडून द्या, आम्हाला मला स्वतःला असं वाटायचं की आमची लग्न होते नाही कोणाला, म्हणजे काय अंगठे बाजूला आम्ही कोण पोरी बिरी तिथून कोण काय करतोय, काय कशाची कशाला गाठ नाही, अशा अवस्थेत आमची आपलं त्या मानानं आम्ही आमच्या लेवलला आम्ही म्हणजे माझ्या स्वतःच्या लेवलला तरी मी ह्या आबाळाखाली कुठंतरी कदाचित एखादंच गाव राहिला तर फिरायचं, नाहीतर सगळ्या पूर्ण दुनियाभर फिरून आलेला माणूस आहे.
सगळं बैलांच्या जीवावरच मग? म्हणजे आज जे सगळं चाललंय ते फक्त बैलांच्या जीवावर आपलं.
हो, नुसत्या बैलांचे जीवा, नुसत्या बैलांचे जीवा.
म्हणजे नंदी नंदी महाराजांचा आशीर्वाद लय चांगला लाभलाय तुम्हाला.
नंदी महाराजांचा आशीर्वाद चांगला, मग त्याच्याने आपण तेवढं कष्ट पण करतोय. वैरण कुठं जगाच्या पाठी कोणी वैरण एवढ्या लांब आणत नसेल तेवढ्या लांब कुठनं पण मी वैरण जाऊन घेऊन येणं, घालणं, बघणं, करणं हे आपलं सतत चालूच असते. हे भाव आहे आमचा थोरला. आमचं जी बैलांचं रुटीन होतं आता कसं आहे, विभक्त विभक्त झालो वडिलांनी पण आणि आमच्या घरात बायका पोरांनी पण सगळ्यांनी म्हणजे बैलांचा नाद आहे.
हम्म.
आणि ही शर्यत नाद ह्यो जो आहे तो पुऱ्या घरादाराला जर असेल तर, नाहीतर आपण बैल घेऊन पुढे जायचं, घरातनं काहीतरी विरोध असायचा, त्याला यश येत नाही, त्याला त्याला ती चालतच नाही अजिबात.
किरकिर नाही चालत आहे ना. हा,
सगळ्या लोकांना ह्यो नाद पाहिजे तर ह्यो नाद हे होतो.
तुम्हाला आता चांगलं चांगलं
आणि आता सामान्य माणसाला नाद राहिलाच नाही हो. म्हणजे माझं स्पष्ट म्हणणं आहे, मी या बैलगाडी क्षेत्रातला माझा मोठेपणा सांगत नाही, मी माणसा एवढा अभ्यास केला आहे बैलगाडी क्षेत्रात, म्हणजे बैल पळवून पळेल का नाही काय करायला पाहिजे, पण ही आता पोरांनी सांगून पटत नाही आणि ती राहिलेलं नाही आता, ती राहिलंच नाही आता, लय बेकार पैशाचं काम सगळं झालंय. आता पहिल्या पाच सहा गाड्या पळायच्या, आता दहा दहा गाड्या पळतात.
तुमचं आता एवढं नाव आहे म्हणजे बरीच माणसं येत असतील भेटायला, कुठलं वासरू आहे का काय आहे का वासरू
येतात की माणसं येऊन भेटा येतात, वासरं माझ्याकडे राहतच नाही. आता काल पण एक जण आलता, ह्या वासराला खेळायला आलता, आता रातच्या खेळायला आलाय, पण आपल्याला द्यायचं नाही वासर, ही दोन्ही वासरं राखायची.
तुमच्या जवळ डोक्यात येईल बाबा आता बदलायचं तवाच.
हा नाही, ही दोन्ही राखायची वासरं जरा, कारण लय वेळा असं झालंय की हातातोंडला येते जातात, हातातोंडला येते जातात, म्हणून असा निश्चय केला की ही दोन्ही वासरं राखायचीच आहेत. एकदा वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष दात लावावी तर वासरं काही नाही.
म्हणजे एवढी पारखीचा लय फायदा झालाय तुम्हाला आहे ना पारखीचा,
हम्म बारकीचा फायदा आपला एवढा झालाय. फायदा म्हणजे आम्ही हाय अशा ह्याच्यात सुरक्षित जगलोय वाचलोय, हीच बैलांची जेव्हा भरपूर आहे.
बैलांची कृपा.
काही नाही, ऊस नाही, ताट नाही, कोरडभाव राहणं, उद्या पाऊस पडला तर पीक आलं नाही तर काही येत नाही, अशा अवस्थेत आहे आपलं.
तरी पण बैलांनी वैरण नाही सगळं करायचं आहे ना.
बैलांनी वैरण बेरण, बैलांचा आशीर्वाद आम्हाला ना आमचा बैलांनी म्हणायला काय अडचण नाही.